नाही क्रीम नाही मावा न वापरता आपण या गुल्फ्या तयार केलेल्या आहे. तुम्ही बघू शकता बाजारात जशा भेटतात तशाच आपल्या या गुल्फ्या तयार झालेल्या आहे. एकदम मस्त टेस्टी आणि दाणेदार, ते आपण हायजेनिक पद्धतीने आपल्या ह्या गुल्फ्या तयार झालेल्या आहे फ्रेंड्स. तर उन्हाळ्याचे तुम्ही अशा मुलांना घरच्या घरी तुम्ही गुल्फ्या तयार करू शकता आणि मस्त उन्हाळा आपला एन्जॉय करू शकता. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर त्यासाठी मी कुल्फी बनवण्यासाठी एक लिटर दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध घ्यायचं आहे आपल्याला चांगलं घट्ट असं, आणि ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं कमी गॅसवर आपल्याला हे उकळवायचं आहे आणि अर्ध होईपर्यंत आटवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे पूर्ण आटलेलं आहे आणि अर्ध झालेलं आहे. पूर्ण एक लिटर दुधाचं अर्धा लिटर असं दूध तयार झालेलं आहे. तर आता हे दूध आटतंय आपलं, तोपर्यंत आपण एक मुठभर काजू घ्यायचे आणि दोन तीन हिरवे वेलचे घ्यायचे किंवा वेलदोडे म्हणतात त्याला, ते घ्यायचे. ते सोलून आपल्याला टाकून घ्यायचे आणि त्याची आपल्याला फाईन पेस्ट अशी तयार करायची ती की यासाठी करायची काजूची पेस्ट, तर आपण ते गुल्फीमध्ये टाकू तर त्याच्याने चव एकदम छान येईल. तर तुमच्याकडे जर काजू नसेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. तर त्याच्यात आता ही दोन चमचे आपल्याला ही काजूची पावडर टाकून घ्यायची आणि मस्त आपल्याला पुन्हा आपल्याला हे कमी गॅसवर आपलं हे दूध उकळायला ठेवलेलं आहे, तर ते कमी गॅसवर पुन्हा आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. काजूमुळे आपल्या ह्या गुल्फींची टेस्ट एकदम छान येईल आणि मस्त आपली कुल्फी ही दाणेदार तयार होईल अशी. तर आता ही आपण पूर्ण मिक्स केलेली काजूची पावडर त्याच्यात, मग आपला हा गॅस चालूच आहे, कमी गॅसवर आपल्याला हे उकळूच द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आता हे पूर्ण आपल्या त्याच्यात मिक्स झालेली काजूची पावडर आणि चांगली शिजलेली आहे. आता साखर राहिलेली आहे आपल्याला त्याच्यात टाकायची गोडवा येण्यासाठी, तर त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं थेंबर पाणी टाकायचं, जास्तही पाणी टाकायचं नाही. आणि कमीत कमी त्या साखरेचा आपल्याला पाक करायचा, त्याच्याने आपलं जी कुल्फी होईल तयार होईल तर त्याला असा गोल्डन कलर आला पाहिजे, त्या हिशोबाने मग आपल्याला तो पाक तयार करायचा. आता तुम्ही बघू शकता ही साखर पूर्ण अशी पगळलेली आहे आणि असा लालसर हा आपला पाक तयार झालेला आहे. तर हा पाक आपल्याला लगेचच त्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एकीकडे आपलं दूध आटतंय ते आणि एकीकडे आपल्याला हा पाक तयार करून तो दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण तर ते तुम्ही बघू शकता दुधाचा रंग लगेच चेंज झालेला आहे, असा गोल्डन असा दुधाचा रंग आपला तयार झालेला आहे. तोपर्यंत आपला गॅस चालूच ठेवायचा आहे, कमी गॅसवर हे चालू द्यायची ही प्रोसिजर आपली, आणि हलवत राहायचं आहे, मधून मधून आपल्याला हलवत राहायचं आहे. आता मी दूध पावडर घेतलेली आहे आणि ती कोणत्याही कंपनीची तुम्ही घेऊ शकता, कारण बऱ्याच वेळेस काय होतं शहरांमध्ये घट्ट दूध येत नाही, सत्तर आणि ऐंशी रुपये देऊनसुद्धा चांगलं दूध भेटत नाही. तर मग आपल्या कुल्फीला थिकनेस यायला पाहिजे, त्याच्यासाठी मी दोन चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कॉर्नफ्लोअरही घेऊ शकता तुम्ही. तर आता दोन चमचे मिल्क पावडर घ्यायची आणि जे रूम टेम्परेचरचं आपलं दूध असेल ते दूध टाकून आपल्याला ही पावडर मिक्स करून घ्यायची. आता त्याच्यात आपण दूध टाकून घेऊ आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. याच्याने काय होईल, आपली कुल्फीचा घट्टपणा येईल आणि दाटसर अशी तयार होईल. कारण काय होतं, जर दूध पातळ असलं तर मग तुमची कुल्फी ही बर्फासारखी तयार होईल आणि त्याला टेस्ट येणार नाही. जशी बाजारात मिळते अशी मावा कुल्फी तर तशी ती तयार होणार नाही. त्याच्यासाठी मग मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लोअर तुम्ही टाका.
तर मग त्याच्याने टेस्ट एकदम छान येईल. तर त्याच्यात आपण ही दूध पावडर टाकून घेऊ. तर हे पाणी पूर्ण आपण दूध पावडरचं मिक्स केलेलं आहे, ते त्याच्यात ते दूध पूर्ण मिक्स करून घ्यायचे पुन्हा आणि एक उकळी येऊ द्यायची चांगली. आणि एक उकळी आल्यावर पुन्हा आपल्याला हे दूध चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं तरी आपल्याला हे थंड होऊ द्यायचं. रूम टेम्परेचरला आपण बोट टाकून चेक करू शकू एवढं आपलं हे दूध थंड होऊ द्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी, एक उकळी येऊ द्यायची त्याला आणि नंतर मग ते थंड झाल्यावर आपल्याला ते साच्यांमध्ये भरायचं आहे. तर बघू शकता तुम्ही असं मस्त आपलं हे दूध मिक्स झालेलं आहे छान आणि कमीत कमी आता हे थंड झालेलं आहे. दहा पंधरा मिनटानंतर हे थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट असं दाटसर दूध तयार झालेलं आहे. मग हे मी असे कुल्फीचे साचे घेतलेले आहे. आता तुमच्याकडे जर साचे नसेल तर तुम्ही ग्लासही घेऊ शकता किंवा स्टीलचे जे डबे असतील छोटे छोटे तर ते पण तुम्ही घेऊ शकता. तर असे आपण या साच्यांमध्ये अगोदर हे भरून घेऊ. शक्यतो स्टीलचेच घ्या, प्लास्टिकचे वापरू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला हे साच्यांमध्ये हे पूर्ण दूध आपल्याला ओतून घ्यायचं आहे आणि फ्रीजरचं टेम्परेचर हाय करून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच जे आपण नॉर्मली फ्रीजमध्ये ठेवतो तर त्याचं टेम्परेचर कमी असतं, मग बऱ्याच जणांच्या गुल्फ्या जमत नाही. तर त्यासाठी आपल्याला टेम्परेचर वाढवायचं आहे अगोदर फ्रीजरचं आणि मगच आपल्याला ह्या गुल्फ्या ठेवून घ्यायच्या आहे. आता हे पूर्ण दूध आपण ओतून घेतलेलं आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता मस्त एकदम घट्टसर जशी आपण बासुंदी तयार करतो अशा पद्धतीने आपलं हे दूध तयार झालेलं आहे दाटसर. नाही त्याच्यात आपण क्रीम वापरली की नाही मावा वापरलेला आहे, असं मस्त छान तयार झालेलं आहे. आता याला झाकण आहे माझ्याकडे, तर आपण त्याला झाकण लावून घेऊ. पूर्ण साच्यांना आपल्याला झाकण लावून घ्यायचे. तुमच्याकडे जर झाकण नसेल त्याच्या साच्यासोबत तर मग तुम्ही त्याच्यात काड्या टाकून फ्रीझरमध्ये ठेवू शकता. आता हे जे चमच्याला लटकलेलं आहे ते पण आपण त्याच्यात असं मिक्स करून घेऊ व्यवस्थित, म्हणजे सगळं आपलं काहीच वाया जाणार नाही. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण झाकण लावून घ्यायचे. झाकण लावून आपल्याला नंतर या फ्रीझरमध्ये कमीत कमी पाच ते सात तास तरी आपल्याला या फ्रीझरमध्ये ठेवायचे. डायरेक्ट फ्रीझरमध्ये जिथं बर्फ जमा होतो त्या फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरचं टेम्परेचर वाढवून घ्यायचं आहे, कारण उन्हाळा भरपूर आहे आता, त्याच्याने लवकर कुल्फी जमणार नाही तुमची. त्याच्याने फ्रीझरचं टेम्परेचर अगोदर वाढवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. आता फ्रीझरमध्ये ठेवून चार ते पाच तास झालेले आहे माझे. तुम्ही बघू शकता बागून साच्याला बाहेरून सुद्धा ते बर्फाचा थर आलेला आहे. तर असं थंड पाणी, कोमट पाणी घ्यायचं आहे आपलं जे घरातलं रूम टेम्परेचरच्या त्याच्यात असं मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे आपल्याला आता ही कुल्फी काढायची. कमीत कमी पाच ते सात तास मी हे ठेवलेले.
तर आता ही आपली कुल्फी तयार झालेली, झाकण उघडून बघू. हे बघा किती छान अशी घट्टसर दाटसर आपली ही कुल्फी तयार झालेली फ्रेंड्स. त्याच्यात आपण अशी वरून काडी टाकून घ्यायची, जी आईस्क्रीमची काडी असेल किंवा कुल्फीच्या ज्या आपण काड्या बाजारात येतात असे टाकून आपण ही कुल्फी काढू शकतो. तर बघू शकता तुम्ही किती दाणेदार आणि क्रीमी अशी कुल्फी आपली तयार झालेली. तर परत तुम्हाला मी दुसरी कुल्फी काढून दाखवते. जसे तुम्ही नाही हातावर जर जास्त तुम्हाला थंड नाही लागलं तर मग तुम्ही हातावर रगडून पण असं काढू शकता. हातावर थोडंसं अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला ते झाकण उघडायचं, म्हणजे जी कुल्फी होईल ती बरोबर आतून ती सुटून येते. तर बघू शकता किती छान अशी घट्टसर आपली दाटसर ही कुल्फी तयार झालेली. आता काडी टाकायची आणि अल्लाद अशी गोल फिरवून आपल्याला ही कुल्फी काढून घ्यायची. तर बघू शकता आता छान अशा कुल्फ्या तयार झालेल्या आहे. तर फ्रेंड्स नक्की ट्राय करून बघा बरं काही. आणि घरी मुलांना तुम्ही हायजेनिक पद्धतीने घरी बनवलेल्या न प्रिझर्वेटिव्ह वापरलेल्या आणि फ्रेश अशा तुम्ही कुल्फ्या तयार करू शकता. चार ते पाच तास आपल्याला फक्त फ्रीजमध्ये ठेवायचे आहे आणि मस्त थंडगार कुल्फी तुम्ही सकाळी बनवल्या आणि संध्याकाळी जेवण झाल्यावर मुलांना तुम्ही रोजच्या रोज अशा कुल्फ्या तयार करून देऊ शकता. बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं हायजेनिक खा आणि हेल्दी राहा, हेल्दी खा आणि हेल्दी राहा. तर अशा ह्या कुल्फ्या आपल्या तयार झालेल्या आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही छान अशा कुल्फ्या बनवून तयार झालेल्या आहे. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. आणि बनवून बघा, ही रेसिपी नक्की बनवून बघा, झटपट तयार होते आणि खायला पण एकदम अशा टेस्टी तयार होत आहे. तोपर्यंत भेटू.